तिवसा येथील आनंदवाडी परिसराला लागून असलेल्या सातरगाव सारशी रोडवरील जंगलाला सोमवारी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान भीषण आग लागल्याने एकच खळबळ उडाली. जवळपास 3 तास ही आग सुरू होती. शेवटी आनंदवाडी येथील नागरिकांच्या मदतीने ही आग आटोक्यात आणली गेली. मात्र तोपर्यंत शेकडो हेक्टर जंगल आगीच्या भक्ष्यस्थानी सापडून जळून खाक झाले. तिवसा येथील आनंदवाडी परिसराला लागून वनविभागाचे जंगल आहे. या ठिकाणी वनविभागाने मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली असून यामध्ये सागाची झाडे सुद्धा आहेत. हे जंगल आनंदवाडी लोकवस्तीला लागून असल्याने या आगीमुळे नागरिक भयभीत झाले होते. परिसरातील नागरिकांनी यावेळी आपल्या घरून मिळेल त्या साहित्याने पाणी आणून तसेच झाडाच्या पाल्याने ही आग विझविण्यासाठी प्रयत्न केले. आग आटोक्यात आल्यानंतर अग्निशमन दलाचे वाहन घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र तोपर्यंत शेकडो हेक्टर जंगल जळून खाक झाले. यावेळी घटनास्थळी तिवसा पोलीस, महसूल विभाग, नगरपंचायतीचे कर्मचारीही दाखल झाले होते. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.